Jitendra आव्हाडांनी केलेल्या कृत्यामुळे आता पुण्यामध्ये Shivsena शिंदे गट देखील आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. अशा प्रकारची पोस्टरबाजी जी आहे ती जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात या सगळ्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या वतीने केलेली पाहायला मिळते. तर दुसरीकडे त्यांचा पुतळा देखील जो आहे तो या सगळ्या शिवसैनिकांनी थोड्या वेळापूर्वी जाळलेला आहे. पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल करण्यासाठी सुद्धा हे कार्यकर्ते निघालेले आहेत. नेमकं काय सांगाल, आव्हाडांच्या या कृतीमुळे आंबेडकर प्रेमी जनता नाराज झालेली आहे, तुम्ही देखील नाराज झालाय?
जितेंद्र आव्हाडांच्या या कृतीमुळे आंबेडकर प्रेमीच नाही तर प्रत्येक माणूस हा नाराज झालेला आहे. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे शिल्पकार असल्यामुळे सर्व लोकांच्या मनात त्यांच्याविषयी एक प्रेम आणि ममत्व आहे. पण जितेंद्र आव्हाडांनी जो स्टंट केला आणि मूर्खपणाचं जे लक्षणं दिसतं जितेंद्र आव्हाडाचे की आंदोलन करताना महापुरुषाचा फोटो त्यांनी फाडलेला आहे, त्याचा मी पुणे शहर शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि त्यांच्याविरुद्ध कायदेशीर आणि कठोरात कठोर कारवाई व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न चालू केलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात आम्ही कायदेशीर कारवाईसाठी रवाना होत आहे.
एक महिला म्हणून काय वाटतंय जितेंद्र आव्हाड यांचे हे कृत्य पाहून?
मी सुरेखा सुनील कदम पाटील, मी माजी नगरसेवक आहे, शहर प्रमुख पुणे शहर महिला आघाडी कसबा आणि विधानसभा मतदार खडकवासला या मतदारसंघाच्या वतीनं मी सर्वप्रथम जितेंद्र आव्हाडाचा मी निषेध करते. ते नेहमीच अशी स्टंटबाजी करत असतात. मागही रामाने मांस खातात असं त्यांनी वक्तव्य केलं होतं आणि त्या वेळेलाही खरं तो वाचलेला आहे, पण ह्या वेळेला वाचणार नाही. फक्त आंबेडकर जनताच नाही आहे तर पूर्ण देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं जे आदराचं स्थान आहे हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि त्यांनी जे आता हे पोस्टर फाडून जे त्यांनी आता आंबेडकरी जनतेच्या तुम्ही म्हणताय की म्हणजे मन दुखवलेत, असं नाही आहे, पूर्ण देशाचं मन हे दुखवलेलं आहे. तर त्याला धडा शिकवलाच पाहिजे. त्याला खरं जोड्याने आता आम्ही मारलंच आहे, त्याच्या पुतळ्याला मारले, खरं समोर आला तर आम्ही त्याला जोड्याने मारू. आणि त्याला त्याचा निषेध तर आम्ही केलाच आहे, करतोच आहे, पण त्याच्यावर आता FIR दाखल करू.
जाणून बुजून आव्हाड अशा प्रकारची वक्तव्य करत असं वाटतंय का? ते म्हणतायत की अनावधानाने फाटलं गेलं.
दररोज नाही नाही नाही, नक्कीच ते स्टंटबाजी करत असतात नेहमी नेहमी. ते तुम्ही विचार करा आणि तुम्ही बघा, पण त्यांचं नेहमी अशी स्टंटबाजी, एकदा चूक होते का, सारखी चूक होते का? अजिबात नाही. त्यांनी जाणून बुजून केलेलं आहे, तर त्याची शिक्षा त्याला मिळाली पाहिजे, त्याला जोड्याने मारलंच पाहिजे. त्याच्या पुतळ्याला तर मारलंच आहे, पण समोर दिसला तर आमच्या शिवसेनेच्या महिला त्याला सोडणार नाहीत, एवढं मात्र नक्की.
नक्कीच, तर हा सगळा आक्रमक पवित्रा जो आहे तो आता शिवसैनिकांनी घेतलेला पाहायला मिळतोय. समोर दिसला तर जोड्याने मारल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची संतप्त प्रतिक्रिया या शिवसैनिकांनी दिलेली पाहायला मिळते. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.